नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मी ADITYA DUSANKAR माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा होणार की आप आज आपण सकाळ सकाळी जातोय खेळायला. आज रविवार आहे आणि सकाळचे सहा वाजलेत. आता मी घरातनं निघालो आहे. आज आपण जातोय चुनाभट्टीला क्रिकेट खेळायला आणि आपल्या वाडीतल्या गावच्या पोरांसोबत खेळणार आहे आपण क्रिकेट. आणि आज आपण पूर्ण दिवस प्रॅक्टिसच करणार आहे, कारण का पुढच्या संडेला आपली टुर्नामेंट आहे गावाला, ती पण तुम्हाला दाखवणार आहे. तर गावाला गेल्यावर त्याचा पण गावचा पण व्हिडिओ येईल. आता आपण आलो आहे आपल्या साईबाबाच्या मंदिराजवळ. तर सकाळचं साईबाबांचं मंदिर बघा कसं दिसतंय. दिवाळीची लाईटिंग आहे बघा. एक समोर बाबांचं बॅनर लावलं दिवाळीचं. तुम्हाला डायरेक्ट भेटतो पार्ला स्टेशनला गेल्यावर, कारण का ते आपले एक दोन मित्र भेटणार, मग तिकडनं आपण डायरेक्ट चुनाभट्टीला जाणार. तुम्हाला भेटतो आपल्या स्टेशनला. एक जण आलाय, नाईट मारून आलाय भाई. आपण दादरला आता आलोय, आता बसलोय, जरा नाश्ता करायला आलोय. शेटचा बोनस झालाय काल, बोनस झालाय काल आपला. आपण आलो चाय प्यायला सकाळी सकाळी. दादरला आहे बघा, दादर. मस्का पाव आलाय आपला आणि चाय मागवली. आपल्याला जायचं चुनाभट्टीला. आपण मित्राची वाट बघतोय, तो पण येतो इकडे. मग त्याला घेऊ आपण डायरेक्ट, मग चौघजण चुनाभट्टीला जाऊ. भेटतो डायरेक्ट चुनाभट्टीला गेल्यावर.
बॅक कॅमेरा का सेल्फी सेल्फी कॅमेरा का
आता आपण जातोय शुभ दीपावली. हे गोलंबो आणला की काय जवळो? हे जवळो आणला की काय? जवळो आणला ना डब्यातनं वास येता. तर आता आपण आलोय चुनाभट्टीला. हे कोण कोण हे कोण कोण नाव काय? हा काय काय नाव काय नाव काय?
अरे
आपण पोचलोय चुनाभट्टी ग्राउंडला. आता
इथून खेळा. आहे हो एक देवा
आता ग्राउंडवर पोचलोय आपल्या. दिवसभर प्रॅक्टिसच करणार आहे.
हे घे, हे घे, हे घे नितीन दा. दोन होत. आपण या ग्राउंडला आता प्रॅक्टिस करणार आहे. लागलो नाही रे. सिक्स. <laughs> अजून एक आपला बॅट्समॅन बाकी आहे. सिक्स. आउट आहे, कॅच आउट आहे, कॅच आउट. आताची कॅच आहे.
बस दोन बॉल भेटले नागिन दिन मारू बस.
हे बरं.
ए रोहन बॉल जे मेल्या गेल्या संडे.
<laughs> काय नाही होणार. आपली प्रॅक्टिस चालू झाली आता.
ए तुला म्हणतो दोन सिक्स
रोहन बंद, रोहन बंद.
मला गॅप बीप मार करून नको जाऊ.
वाघ रे वाघ, वाघ रे वाघ.
वाघ रे, चला बॉल घेऊन ये.
किती आले?
या यावर नाचतं बघा जरा अंड्याचं कृतुकड्यासारखा.
एकदा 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 एक नाही नाही निरंजन एकदा, निरंजन एकदा. रन किती झाले?
त्रेचाळीस मी ना
हो रोहन.
रोहनाचे आता मार. नितीनला आपण दोघांनी दिलेले कव्हर झाले, आता हे बघतील.
गुगली गुगली.
रोहनाचे कर, रोहन कव्हर
काय सांगता बारा बारा आणि चार किती?
घे
शॉर्ट शॉर्ट रे, बाउंड्री बाउंड्री.
सत्तेचाळीस.
Batting batting. वाघ रे वाघ.
बाउंड्री नाही मग सत्तेचाळीस झाले.
समोर समोर. सत्तेचाळीस सहा. हे कोणतरी बोललं तर पन्नासच्या वर नाही जाणार.
कोण मी नाही, तो बघ तो योगदान बोललेले.
सत्तेचाळीस सहा.
दोघांनी मारला मेला.
हे झाले कॅप्टन्सी आता मिळाली.
प्रॉपर बॉलर.
अशा ठिकाणी आपली पहिली मॅच जिंकलोय आम्ही. आता दुसरा राऊंड चालू आहे.
ती निशाणाक दे.
<laughs> अरे रे रे ए रिव्हर्स शॉट.
सिक्स हा सिक्स.
तू तू
ए ए, तू काय येत, तू काय येत?
कॅप्टन.
ए आता किती दोन ना? ए किती?
चार बॉल झाले ना? चार बॉल ना?
हे पण मग सर
हा माझा सर ठेवला असं तुमका माहित. मी थोडी थोडी.
वा सुटली.
अरे काय तुझा फोन नाही माझ्या बॅगेत.
आम्ही फोन अरे अक्कल माझ्या फोनच बॅगेत ना.
सोडली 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 रे. ए दोन दोन आताची. ए ए ए
अरे तू कुत्रा असतो.
आता गुगली टाकत.
गुगली फुल शॉट मारा, फुल शॉट.
अरे वा रे.
बाउंड्री. ए बाटीराव बॅट्समन बनला पिसाला.
पाय
डबल डबल पळ पळ पळ.
सोड सोड सोड.
आठ सिक्स
ए
आउट आउट.
जा निरंजन जा.
तू कशा उठत बघ. बॅटिंग बॅटिंग. शेळी शेळी. वाईट वाईट वाईट. स्लो टाकता. थोडा वेळ आराम करतो. दोन मॅच खेळ जिंकलो आम्ही आता.
बॉल खेळवा काय फरक नाही. एका फुलटॉस भेटलो तर मी मारेन.
ही आमची कोचिंग.
कोचिंग चालू आहे.
तिसरो तो म्हणता माका ढेंगात येता, माका काय जमत नाही. चौथो बाउंड्रीच्या बाहेर जायचं पण खेळता खेळ चांगलो फिल्डर.
सिक्सच्या बाहेर कॅच पकडणार. नंतर
काय आधी फिल्डर दाखव कोण ते आम्ही ओळखता.
आपण आता घेतली मॅच बाजूच्या सिरीज घेतले बाजूच्या मुलांसोबत.
हा
बघूया आता या टीमसोबत आपण मॅच घेतली आता. तोपर्यंत आपली टीम इकडे चाय पिते.
ए बाउंड्री पहिली एका सांग रांड. पाच.
हा
अरे सुस्ती उडेल, कॅच सोडताच ना जे तुम्ही.
ये सुयोग बाउंड्रीच फिक्स करून ये रे.
हे मला लेमन टी.
नाही रे आमका साधी
सगळ्यांची तरतरी उडव.
मला लेमन टी हवाई.
मेला
लेमन टी जास्त आहे का?
जंजिरा बिंजिरा टाकू नये. जबरदस्त.
आपली आता पहिली फिल्डिंग आहे. हे आपले विकेट किपर आहेत. इकडे आपलं कोचिंग चालू आहे इकडे बघा. आता आपली पहिली फिल्डिंग आहे, फिल्डिंग करतो कारण का बरोबर अकरा अकरा प्लेअर आहेत, त्यामुळे व्हिडिओ काढायला कोण नाही. डायरेक्ट भेटतो आपली बॅटिंग आल्यावर. आपली पहिली बॉलिंग झाली आता आणि फोर्टी टू टार्गेट दिलं आपल्याला.
जायची गरज नाही पडली पाहिजे, माझी गरज नाही पडली पाहिजे, परत पहिला सांगतोय. हा मला
आपले ओपनर नाही काय
आपलं one down one down
Virat Kohli, Virat Kohli, Virat Kohli,
one down
ए रोहन, काय हे आलं काय?
Virat Kohli. काय
एक ओव्हर टाकून तीन विकेट घेणार आपण.
कमी होत
आता परत बॅटिंगला ओपनर आहे आपले.
ही आता का बघायचो
काय काय तुला
तुझी प्रॅक्टिस म्हणजे लय भारी आहे बाबा.
बाय
थंडावला नितीन दादा.
खय थंडावला, खय थंडावला.
आई झोला गेला सिक्स सिक्स सिक्स.
कोण बोललो कोण बोललो? मी तो मगाशी म्हणता जवळ टाळे बिळे वाजवायचे, टाळे नाही वाजवायचे.
टाळी वाजवीतच ना.
तू काय, तू कुठे बघत होता? तुझा लक्ष तिकडे बॅडमिंटन कडे.
होय
अरे डबल सोड सोड सोड.
तो धावत नाही.
ए नाही नाही बाय नाही बाय नाही.
आवाज फोन करा, माका फोन केला नाही. आई झोली स्वाड बघ.
शॉट रे. कमी झाले.
नंतरच्या तीन ओव्हर चांगल्या पडल्या.
तू गोटी सांभाळ.
तो बघ एकदम सिंपल येतो, सिंपल टाकतो बघ, बघितलं ना बाउन्स पडतो बघ.
येणार नव्हते बाय, अतुलला बोललो होते म्हणून.
बॉल
ओ मस्त ओव्हर थ्रो ठेवा,
बारा
बाकीचा बघतोय ती पण
रन कमी होते आता पण.
माहिती आहे.
शॉर्ट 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 सोडली, चल बाउंड्री आहे, बाउंड्री ना, boundary boundary boundary, batting batting
राहुल boundary boundary तिकडेच मार रे.
batting batting.
Captain तर
Video नाही केलं, व्हिडिओ नाही.
तेवीस.
आता पण होतील दोन सिक्स पडले तर. पण आता नाही होणार.
बॉल बघ काय टाकलं.
पाच बॉल वीस पाहिजेत.
रोहन होता वाघ.
चल दोन.
पाच धाव पाच.
डबल टिबल आहे.
टिबल टिबल.
Single single single.
या हे काय आहे पाच.
तीन सिक्स पडले तर शपथ. आता नाही माहिती. अपेक्षा पण अपेक्षा पण नाही ठेवू शकत आता.
पहिली मॅच हारायच्या पायरीवर आहे.
हारलो म्हणून सांग रांडेच्या सर.
हा, हारलो हारलो. हारलो. आता खेळून झालंय. आता आपण जातोय आता हॉटेलला ना.
हे ऐक हे अमोल.
हॉटेलला जेवायला जेवायचा टाइम आहे.
ऐक ना अमोल. ना सचिन चालू होईल.
हॉटेलला जातोय जेवायला.
तो चोवीसला टी शर्ट देतो.
मग जेवून डायरेक्ट घरी.
आपण काय करतो?
घरी, घरी.
जातोय, बरोबर आहे. तर मला तर
तुम्हाला डायरेक्ट भेटतो हॉटेलला गेल्यावर मी.
सचिन आणलं तर ठीक आहे.
पूर्ण टीम आहे आणि आपण जी लास्टची मॅच हारलोय.
बॉम्बा होईल ना आपली.
लास्टची मॅच हारलोय. आपण आता आलोय हॉटेलला. आपल्या इकडे चुनाभट्टीलाच आहे आपण अजून. इकडे आपली गँग आहे अर्धी. आपल्या टीमचा नवीन प्लेअर आहे. तिकडे आपली गँग आहे अर्धी. मसाला डोसा. सुयोगदा, सुयोगदा. आपला आलाय मसाला डोसा मागवला आपण. हे हे काय बोलतात त्याला, काय ते?
वेटर.
वेटर.
वेटर, वेटर, एक मसाला डोसा.
आपलं फिनिश झालंय आता मसाला डोसा आहे बघा. तवच दिला ना, तवच दिला ना. तांब्याची, तांब्याची. आपलं आता जेवण झालंय, आता मी बाहेर निघालो. तर मित्रांनो, जेवण झालंय, आता आम्ही जातो घरी. हे बघा, पाठी एक टीम आहे आपली, पुढे पण आहेत बघा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इकडेच एंड करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू नवीन व्हिडिओमध्ये.